नमस्कार मित्रांनो, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. कालच्या भावात आणि आजच्या भावात काहीशा प्रमाणात चढउतार आपल्याला जाणवत आहे. तर अमरावतीच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला सात हजार तीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मारेगावच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे एकवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सात हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे वीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पुलगावच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे पासष्ट रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला सात हजार पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पंचवीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. गेवराईच्या बाजारात कापसाला सात हजार पंच्याहत्तर रुपयापर्यंत भाव मिळत आहेत. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.